कोळी आणि पती पत्नीचा वाद कोणत्या टोकाला जाईल हे सांगता येत नाही. अशीच घटना तुळजापूर तालुक्यात घडलेली आहे. सुरुवातीला तर वास्तव्य पाहता आपण हा बनाव ॲक्सिडेंटच्या रूपात दाखवण्यात आला होता, परंतु हा बनाव ॲक्सिडेंट न होता खून असल्याचं धक्कादायक जे काही मैताच्या बहिणीने पाहिलेलं आहे. काल दिनांक 17 जानेवारी रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास मयत हा तुळजापूर तालुक्यातील कसई येथे आलेला होता आणि जे की त्याची पत्नी व त्याचा भाऊ या दोघांनी कसई शिवारातील कसई पाटी येथे त्याला तीक्ष्ण लोखंडी रॉडने किंवा अन्य कोणत्या वस्तूने मारहाण करून जखमी केलेलं होतं व त्यानंतर रस्त्यावर थांबल्यानंतर भरधाव वेगाने त्याच्यावर गाडी घालून ह्या अपघात असल्याचा बनाव दाखवला होता. आणि ज्यावेळेस हा बनाव उघड झाला तर संबंधित मयताला उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आलं, त्यावेळेस मयत हा झालेला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस बहिणीला विचारल्यानंतर पोलिसांनी अधिक तपास चक्र फिरवली, घटनास्थळी भेट दिली आणि हा 302 खुनाचा प्रकार असल्याचा निदर्शनास आलेला आहे. आणि सध्या पोलीस हे पंचनामा करत आहेत त्या ठिकाणी.
तुळजापूर तालुक्यातील घटना. पती पत्नीचा वाद कोणत्या टोकाला जाईल याचे काही नियम नाहीत. असाच एक प्रकार तुळजापूर तालुक्यातील कसई पाटी येथे दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. सुरुवातीला अपघात असल्याचे चित्र निर्माण केले, परंतु अपघात नसून पत्नीच्या भावाने मारहाण करून भरधाव वेगाने गाडी अंगावर घालून खून केल्याची घटना घडली आहे. सदर मयत व्यक्तीच्या बहिणीने झालेला सर्व प्रकार पाहिला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील कसी येथे मयत व्यक्तीची बहीण ही राहत होती. पती पत्नीचा वाद झाल्यामुळे मयताची पत्नी ही कसी येथे नणंदकडे आली होती. मयत व्यक्ती बसवेश्वर भीमाशंकर जळकोटे, राहणार इटकळ, वय 32 वर्ष, हा सोलापूर येथे आडत दुकानात हमाली करत होता. दिनांक 17 जानेवारी रोजी पत्नीचा भाऊ हा सोलापूर येथील मार्केट यार्ड येथून बसवेश्वर भीमाशंकर जळकोटे याला एका गाडीमध्ये घेऊन कसे येथे येत असताना त्याला रस्त्यामध्ये गंभीर स्वरूपाची कोणत्या तरी जड वस्तूने मारहाण करत जखमी केले. त्यानंतर तुळजापूर तालुक्यातील कसई पाटी येथे सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट महामार्गावर रस्त्याच्या मध्यभागी उभा करून भरधाव वेगाने अंगावर गाडी घालून त्याचा अपघात केल्याचे बनाव करून निर्यादी खून केला.
सदर घटनास्थळी मयत व्यक्तीची बहीण हिने झालेला सर्व प्रकार पाहिल्यानंतर मयत व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे उपचारांसाठी दाखल करण्यात आले. परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला मृतदेहाला मयत असे घोषित केले. त्यानंतर झालेला सर्व प्रकार मयत व्यक्तीच्या बहिणीने पोलिसांना सांगितल्यानंतर सदर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन गाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चासकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बांगर, police constable Dnyaneshwar Mali, police हवालदार कमलकिशोर राऊत हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला असून गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदर आरोपीच्या शोधासाठी दोन पोलीस पथक वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. म मराठी न्यूजसाठी म मराठी न्यूज नेटवर्क, तुळजापूर.
भावाला अगोदरच मारलेलं होतं, तिने होता तो.
कुठं मारलं होतं?
तिने मारतच आणली होती गाडी.
बरं, कुठून मारत आणलं होतं भावाला?
सोलापुरातनं.
अच्छा, भाऊ काय करतो सोलापूरला?
हे मार्केटमध्ये.
बरं, भावाचं नाव काय?
बशेश्वर जळकोटे.
अच्छा, राहणार कुठले ते?
कसं हिचे इटकळचे.
अच्छा, पुढे काय झालं?
मग पुन्हा त्याला तिने उतरल्यावर मग आम्ही सगळेजण त्याला मी भाऊ म्हणते मी चिरकल्या चिरकल्या येवा नका म्हणून आमच्या भावाने.
ही घटना कसई पाटीला झाली का?
हा.
अच्छा.
मला चिरकून मला माझ्याकडे आला आमचा भाऊ. मग मी कवटाळून त्याला गच धरायचे प्रयत्न केले. मग आमच्या तिच्या मेहुण्यानं काय केलं, तिच्या बायकोला, भावाच्या बायकोला ह्याच्यामध्ये कारमध्ये बसवलं. मग आमचा भाऊ म्हणते, अश्विने मला तुझ्या भावानं लय मारले गा आशू, बघ आशू म्हणायला लागला आमचा भाऊ. मग तरी तिनं बघितली नाही, तिनं व्हॅनमध्ये बसली. पुन्हा आमचा भाऊ खाली उतरून हे वायपर काढला. वायपर काढून तू काय करतोस रे आई घाला, तुझ्यात हिंमत आहे का म्हणला तिच्या मेहुण्यानं. मग वायपर काढून काय करतोस कर म्हणल्यावर असं त्याला ढकलत ढकलत ही करून गाडी अशी हाय अशी लावलेली होती ह्याला तुळजापूरला.
कुठली गाडी?
ते त्यांची मेहुण्याची.
अच्छा, हा.
मग ते असं डायरेक्ट आलं का त्यानं उभारलेलं होतं का हे उडून घेऊन निघून गेला बहिणीला तिच्या घेऊन.
अच्छा, आधी काय मारहाण झाली होती का त्यांना?
मारले होते त्यांनी अगोदर.
बरं, साधारण किती जण होते ते काय?
चौघ जण, पाच जण होते.
अच्छा, ओळखीचे होते का पाचही पण?
नाही, तेवढा एकच तिचा भाऊ तेवढा ओळखीचा, मला बाकीचं माहित नाही ते ओळखीचं.
बरं, मग आता एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, ऍक्सिडेंट आहे का त्यांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यात मृत्यू झालेला आहे?
ऍक्सिडेंट केल्यावर त्याने मेले बघा जागेला.
अच्छा.
अगोदर त्याने मारले होते. तो काही तो वंती आहे सगळा त्याला मारून पुन्हा त्याने ढकलून पुन्हा गाडीून उडून त्याने निघून गेला.
अच्छा.